नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. pm kisan yojana आणि नमो शेतकरी योजना या योजनेसंदर्भात शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. pm kisan yojana आणि नमो शेतकरी योजना या योजनेच्या हप्त्यासंदर्भात पी एम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार अशा प्रकारे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेरणीच्या अगोदर जमा. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आर्थिक सहाय्य होणार या योजनांमुळे. खूप दिवसापासून प्रलंबित असलेले हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता. पी एम किसानचे दोन हजार प्लस या ठिकाणी नमो शेतकरीचे दोन हजार, एकूण चार हजार. अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांसाठी राज्यातील. त्यासोबतच शेती संदर्भातल्या ज्या महत्त्वपूर्ण अपडेट आहेत, शेतकऱ्यांसाठीच्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या आपण व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, गरजेचं आहे, त्यामुळे नक्की शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर आपल्या पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ आपला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने काय होतं, ज्या चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला ज्या योजनांचे अनुदान आहे, कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांसंदर्भात घेतले जाणारे जे महत्त्वपूर्ण निर्णय आहे शासनाच्या माध्यमातून ते सर्व निर्णय तुम्हाला पाहण्यास मिळतात. वेगवेगळ्या ज्या अपडेट असतात कृषीविषयक योजनांचे ती माहिती तुम्हाला जाणून घेण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या अनुदानाच्या योजना आहेत त्या अनुदानासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट शासनाच्या माध्यमातून घेतले जाणारे निर्णय, पी एम किसानचा हप्ता असो, नमो शेतकरीचा हप्ता असो किंवा पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीसच्या महत्त्वपूर्ण अपडेट असो, हे सर्व अपडेट पैसे जमा परेपर्यंत पैसे जमा होईपर्यंतची सर्व प्रोसेस, सर्व माहिती शासनाच्या माध्यमातून येणारी ती आपण चॅनलवरती पाहत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, पटकन सबस्क्राईब करायचं आहे. चला वाट कशाची पाहताय, टाका सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. योजनेचे दोन हजार रुपये आले, कोणत्या योजनेचे पैसे आले, पी एम किसानचे पैसे, नमो शेतकरीचे पैसे, सोबतच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेऊ सविस्तर माहिती. pm kisan आणि नमो शेतकरी या योजनेच्या पैशासंदर्भात तर माहिती पुढे तुम्हाला मिळणारच आहे, परंतु आणखीन एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे राज्यामध्ये बच्चू कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन सुरू आहे या आंदोलना संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, संपूर्णपणे कर्जमाफी करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय पहा. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून बच्चू बच्चू कडू यांची भेट जी आहे ती घेण्यात आलेली आहे आंदोलनस्थळी आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण माहिती आपण आता पाहत आहोत. तर जे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे बच्चू कडूंच्या माध्यमातून, या आंदोलनामध्ये ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्यातील महत्त्वपूर्ण मागणी म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफीची घोषणा झाली होती, मात्र कर्जमाफी केली गेली नाही. तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी पहा, महत्त्वपूर्ण जो निर्णय आहे तो पाहणारच आहोत आपण. बच्चू कडूंच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या होत्या त्यापैकी एकूण किती मागण्या शासन मान्य करत आहे या संदर्भात माहिती आहे. पहा, सरकारकडे केलेल्या मागण्यांपैकी सत केलेल्या सतरा मागण्यांपैकी पंधरा मागण्यांवर येत्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्यात येईल. शेतकरी कर्जमाफी संदर्भात लवकरच उच्चस्तरीय सम उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. दिव्यांग बांधवांच्या अनुदान वाढीसंदर्भात विधिमंडळात विधिमंडळाच्या येणाऱ्या अधिवेशनात आर्थिक तरतूद वाढवून देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर कुणी सांगितलेलं आहे? चंद्रशेखर बावनकुळे यांनी. पाहू शकता, चंद्रशेखर बाव बावनकुळे यांच्या माध्यमातून बच्चू कडू यांची भेट घेण्यात आलेली आहे आणि बच्चू कडूंच्या माध्यमातून ज्या मागण्या केल्या जात होत्या शेतकऱ्यांसाठी त्या संदर्भात सरकार सकारात्मक असल्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. मुख्यमंत्र्यांशी स फोनवर त्यांचं बोलणं झालेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून बच्चू कडूंचं बोलणं मुख्यमंत्र्यांशी झालेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारची माहिती दिलेली आहे की एकूण पंधरा मागण्यांवर जी आहे ती बैठकीमध्ये चर्चा करण्यात येणार आहे. सोबतच दिव्यांग अनुदान वाढीसंदर्भातही महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो अधिवेशनामध्ये तरतूद वाढवून घेण्यासंदर्भात केला जाईल. सोबतच कर्जमाफी संदर्भात देखील महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची शक्यता आहे. सरकार सकारात्मक असल्याची माहिती इथं मिळत आहे. आता सरकार सकारात्मक तर प्रत्येक गोष्टीसाठीच असतं, आपण पाहतच असतो, परंतु नेमका निर्णय कधी घेतं हा एक महत्त्वाचा प्रश्न. सकारात्मक आहे, सकारात्मक आहे, मग निर्णय का घेत नाही हा एक पडलेला प्रश्न. तर असो, आपल्याला कोणावर टीका करायची नाही ना कोणाची बाजू घ्यायची आहे. या ठिकाणी पहा, जी माहिती समोर आलेली आहे ती आपण पाहत आहोत. त्यामध्ये राज्याच्या राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जे आंदोलन सुरू आहे या आंदोलनासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण मुद्दा आपण पाहिलेला आहे. तर आता आणखीन एक महत्त्वाची अपडेट आहे अशी शेतकरी बांधवांसाठी. ही कोणती अपडेट? तर ॲग्रीस्टॅकला पंधरा जूनची मुदतवाढ. पहा, पी एम किसान योजनेच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात, पैसे पाहिजे आहेत तर तुमच्यासाठी पंधरा जून महत्त्वपूर्ण तारीख. का? तर ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत तुम्हाला फार्मर I D card काढायचं आहे तरच तुम्हाला पी एम किसानचा लाभ मिळणार आहे. सोबतच नमो शेतकरीचा लाभ शासनाकडून दिला जाणार आहे. जर फार्मर I D card काढलं नाही तर ना पी एम किसानचे पैसे मिळतील ना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. पैसे हवे असतील तर रजिस्ट्रेशन करायचं आहे फार्मर I डीसाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D card काढण्यासाठी रजिस्ट्रेशन करून तुम्हाला घ्यायचं आहे. पंधरा जून शेवटची तारीख या ठिकाणी, अगोदर तारीख होती एकतीस मे, वाढवून शासनाने ही तारीख केलेली आहे पंधरा जून. तर लवकरात लवकर जर केलं नसेल रजिस्ट्रेशन तर करून घ्या आणि फार्मर I D card काढून घ्या. पहा आता ज्या पद्धतीने शेतकरी बांधव पी एम किसान योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहेत त्याच पद्धतीने नमो शेतकरी योजनेची देखील वाट पाहत आहेत, कारण पी एम किसानचे सर्व लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील नमो शेतकरीसाठी पात्र आहेत. जर पी एम किसानचे पैसे लवकर आले तर साहजिकच नमो शेतकरीचे पैसे त्यांना लवकर मिळतील आणि पेरणी अगोदर चार हजार जर खात्यात आले तर नक्कीच शेतकरी बांधवांना आर्थिक सहाय्य होणार आहे, पेरणीसाठी चांगलीच मदत मिळणार आहे. पण तुम्ही वेगवेगळे अपडेट पाहत असाल सोशल मीडियावरती असो किंवा इतर ठिकाणी, आणखीन पी एम किसानच्या हप्त्याची ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नाही. तुम्ही म्हणत असाल याला पैसे आले, त्याला पैसे आले, मी इथं न्यूज पाहिली, तिथं न्यूज पाहिली, तर कोणत्याच योजनेचे ना पी एम किसानचे आले ना नमो शेतकरीचे आले, आणखीन पैसे आलेले नाहीत ना तारीख जाहीर झालेली आहे. फक्त शेतकऱ्यांसाठी एवढी महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत, ती म्हणजे या महिन्याच्या अखेरीस पैसे कधी मिळतील हे स्पष्ट होईल किंवा या ठिकाणी जून महिन्याच्या शेवटपर्यंत आपल्याला पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहेत हे कळणार आहे. आणि जर जून महिन्याच्या अखेरपर्यंत पैसे आले नाही तर नक्कीच पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे पी एम किसानचे आणि नमो शेतकरीचे जमा होतील. त्या अगोदर जर महत्त्वपूर्ण माहिती मिळाली या पैशासंदर्भात तर नक्कीच तुम्हाला चॅनलवरनं कळवण्यात येणार आहे. त्यामुळे मी सुरुवातीला अगोदर सांगितलेलं आहे, जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.